मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये पंधराशे रुपये की एकवीसशे रुपये जमा होणार आहे, पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे, परंतु एकवीसशे रुपये होणार आहे की पंधराशे रुपये होणार आहे त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर बघूया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी काय म्हटलेलं आहे. या तारखेला महिलांच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये की पंधराशे रुपये जमा होणार, परंतु सगळ्या महिलांना मिळेल, सगळ्या महिला त्या ठिकाणी पात्र होणार आहे. आता होणार लाडक्या बहिणीच्या अर्जाची पडताळणी असे ज्या प्रकारे सगळ्या न्यूजच्या माध्यमातून चालू आहे. त्यासोबत लाडक्या बहीण जे आहे आत्ताच सुधीर मुनगंटीवार यांनी स्पष्ट केले, आता होणार लाडक्या बहिणीच्या अर्जाची पडताळणी. त्यासोबत जर पाहिलं असेल तर एकवीसशे रुपये आम्ही भाऊ बीजेला त्या ठिकाणी म्हणजे एक वर्षानंतर महिलांना देऊया. निकषात बसणाऱ्या ज्या महिला असतील नसणार तर त्या सगळ्या महिलांचे अर्जसुद्धा रद्द होणार आहे. ऑलरेडी अनेक महिला त्यांचे अर्ज रद्द झालेले आहेत. अधिवेशन होणार आहे आणि अधिवेशन मंजुरीच्या नंतरच त्या ठिकाणी महिलांना एकवीसशे रुपये मिळणार आहे. तत्पूर्वी सध्या आता महिलांना पंधराशे रुपयावर त्यांची बोळवणी केली जाणार आहे. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी सुद्धा काल सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनात लाडक्या बहिणीच्या अर्जाची पडताळणी होणार आहे. अनेक पन्नास टक्केपर्यंत अर्ज जे काय त्या ठिकाणी बाद होणार आहे, परंतु या ठिकाणी ही माहिती खरं आहे का, ऑथेंटिक आहे का, सगळ्या माहितीची पडताळणी केलेली आहे. आणि त्याच्यानंतर असं कळालं आहे की हे जे निकष आता सांगतायत तर हे ऑलरेडी ज्यावेळेस ही योजना तुमची जुलैमध्ये सुरू झाली तेव्हापासून ते नोव्हेंबरपर्यंत या योजनेचे हेच निकष होते. परंतु ज्या कुठल्या महिला असतील ज्या संजय गांधी योजनेचा लाभ घेत होत्या, लाडक्या बहिणीचा सुद्धा लाभ घेत होत्या, त्यांना मध्यंतरी आता नोव्हेंबरमध्ये त्यांच्या स्टेटस जे आहे त्या स्टेटसमध्ये मुख्य संजय गांधी योजना जी आहे त्यामध्ये यस दिलेला आहे. याचा अर्थ तुम्ही संजय गांधी योजनेचा सुद्धा लाभ घेताय, लाडक्या बहिणीचा सुद्धा लाभ घेताय. इथून तुम्हाला लाडक्या बहिणीचा लाभ घेता येणार नाही. त्यासोबत ज्या महिला असतील ज्यांचं उत्पन्न सुद्धा अडीच लाखापेक्षा एक्स्ट्रा असेल, आयकर भरणाऱ्या ज्या महिला असतील, फोर व्हीलरवाले ज्या महिला असतील किंवा कुटुंब नावाची जी व्याख्या आहे या कुटुंब नावाच्या व्याख्यामध्ये रेशन कार्डवर दोन महिला असतील तर दोनच महिलांना लाभ मिळणार आहे. रेशन कार्डवर जास्त महिला असतील तर त्यांना लाभ मिळणार नाही. हे नियम सु जुनेच आहे, अगोदरचेच आहेत, पण त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी होऊ शकते. तुम्ही जर पाहिलं असेल गॅस सबसिडीचे सुद्धा तुम्हाला पैसे जमा झालेले आहेत, जे मागचे आहेत. अनेक महिलांना पैसे तीन हजार असतील, चार हजार पाचशे असतील, गॅस सबसिडीचे सुद्धा आठशे रुपये, आठशे तीस रुपये, आठशे पाच, आठशे सतरा रुपयापर्यंत जमा झालेले आहेत. त्यामुळे आता शपथविधी हा तुमचा पाच तारखेला आहे. पाच तारखेला शपथविधी झाल्यानंतर सगळ्या लाडक्या बहिणीला जो सहावा हप्ता राहिला आहे, अनेक म्हणजे दोन कोटी चौतीस लाख महिला आहेत त्यांना पैसे यायचे बाकी, ते पैसे मिळतील तुम्हाला.
परंतु शपथविधी झाल्याच्या नंतर, शपथविधी पाच तारखेला आहे, मग सरकारचं सगळं त्या ठिकाणी एक अधिवेशन असेल, अधिवेशन भरल्याच्या नंतर मग तुम्हाला त्या ठिकाणी लाडक्या बहिणीला, ज्यांच्या लाडक्या बहिणीमुळं लाडक्या बहिणीचा टक्का वाढला विधानसभेत मतदानाचा, आणि त्या टक्क्याच्या जीवावर एक दोन हजार, तीन हजार, पाच हजारच्या फरकाने पुन्हा महायुती सरकार आलं होतं, आलेलं आहे, ते सरकार बनणार आहे आणि तुम्हालासुद्धा खात्यामध्ये पंधराशे रुपये देणार आहे. आता एकवीसशे रुपये म्हटले होते, पंधराशे रुपये देणार आहे. तर त्यांचं असं आहे की अधिवेशन घेणार आहे, अधिवेशनात तुमच्या मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीला मंजुरी दिली जाणार आहे की पंधराशे रुपयाचा जो हप्ता आहे तो मी एकवीसशे रुपयात करतोय. तत्पूर्वी त्याच्यामध्ये यथावकाश वेळ आहे, एक साधारणतः एक चार पाच महिन्याचा वेळ लागू शकतो किंवा अजूनही एक्स्ट्रा वेळ लागू शकतो किंवा पुढच्या भाव, जसं मुनगंटीवार यांनी म्हटलं आहे, सुधीर मुनगंटीवार बी जे पीचे एक चांगले नेते आहेत, मंत्रीसुद्धा आहेत, तर त्यांनीसुद्धा म्हटलं आहे की भाऊबीजेला, म्हणजे याचा अर्थ पुढच्या वर्षी जी भाऊबीज येईल त्यावेळेस आम्ही एकवीसशे रुपये करू, तर तत्पूर्वी तुम्हाला पंधराशे रुपयेच मिळतील. ज्यांना नवीन फॉर्म भरायचा असेल तर नवीन फॉर्मच्या संदर्भात सुद्धा तुमची महत्त्वाची अपडेट आहे, ते सुद्धा फॉर्म भरायला सुरुवात होईल. एक पाच तारखेच्या नंतर सगळ्या महिला नवीन फॉर्म भरता येतील. पंधराशे जमा झाले असतील, तीन हजार जमा झाले असतील, चार हजार पाचशे जमा झाले असतील किंवा सात हजार पाचशे जमा झाले असतील. आता तुमचा सहावा हप्ता आहे तो सुद्धा तुम्हाला तुमच्या खात्यात जमा होणार आहे. कोणाचे फॉर्म अजून पेंडिंग असतील ते फॉर्मसुद्धा तुमचे अप्रूव्ह होतील, त्यामुळे काळजी करायची नाही. अगोदर जे जे तुम्हाला पैसे मिळाले त्याचेसुद्धा मी तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवलेत. तीन हजार, पंधराशे, चार हजार पाचशे, सात हजार पाचशे हे सुद्धा तुम्हाला ऑलरेडी अगोदर मिळालेले पैसे आहेत, वेगवेगळ्या खात्यावर तुम्हाला मिळालेले हे पैसे आहेत. आता इथून पुढं तुमचा जो सहावा हप्ता राहिला आहे तो सुद्धा एक पाच तारखेला त्यांचा शपथविधी आहे. त्याच्यानंतर पाच दिवसांनी म्हणजे दहा तारखेला किंवा दहा तारखेच्या अगोदर किंवा दहा डिसेंबर ते पंधरा यथावकाश सगळ्या महिलांना पैसे जमा होतील, परंतु ते पैसे आता एकवीसशे रुपये नसणार तर पंधराशे रुपये असतील. हे सुद्धा जर भाजपचा एक चांगला प्रतिष्ठित नेता म्हणत असेल तर नक्की तुम्हाला पुढच्या भाऊबीजेलाच एकवीसशे मिळतील. सध्या पंधराशे रुपयेच खात्यात येतील. त्याचीसुद्धा तारीख एक पंधरा डिसेंबरच्या अगोदर तुमच्या खात्यात जमा होतील. त्यामुळे या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू